रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
सध्या आपण पाहतोय राजकीय वातावरण तापलेलं आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना राजकारणाच्या पलीकडे आम्ही ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस जीवाला जीव देणारे व्यक्तिमत्व आम्हाला मिळत असतात. एक आमचा जवळचा सहकारी, मार्गदर्शक, मित्र म्हणून ज्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जे हास्य असतं ते हास्य पाहिलं का आम्हाला खूप प्रेरणा मिळते. मी कुठला राजकीय नेता म्हणून, राजकीय बाजू म्हणून या ठिकाणी बोलत नाही किंवा शुभेच्छा देत नाही. मी अशा व्यक्तिमत्वाला शुभेच्छा देतो आहे की जो दिलदार व्यक्तिमत्व आहे, आमचा जवळचा स्नेही आहे, मित्र आहे. बोरी बुद्रुक पंचायत समितीची गणाचे अधिकृत उमेदवार म्हणून जे निवडणूक लढवतात ते उद्योजक राजूभाऊ गाडगे. या माणसाबद्दल किती बोलावं, मी सुरुवातीला सांगितलं, मी एक मित्र म्हणून यांना शुभेच्छा देतो, शुभकामना देतो की तुमच्या मनामध्ये असणारे जे ध्येय आहे, विकासाची, समाजासाठी जी धडपड आहे, आईवडिलांच्या संस्कारातून काया मातीची सेवा करत असताना उद्योजक म्हणून जरी तुम्ही समाजापुढे असाल, परंतु कधीही तुम्ही अहंकार, मीपणा अंगी बाळगला नाही. सर्वसामान्य लोकांसाठी एक हात मदतीचा पुढे करणारे एक दिलदार व्यक्तिमत्व, आमचे स्नेही, आमचे मित्र, मार्गदर्शक राजूभाऊ, राजकारणाच्या पलीकडे या सामाजिक कार्यकर्त्याचा, एक सामाजिक सेवा करणाऱ्या व्यक्तीचा राजकारण म्हणून नव्हे तर एक मित्र म्हणून, भाऊ म्हणून तुमच्या कार्याला उतुंग अशी आकाशाला गवसणी घालणारी गरुड झेप घेण्याची क्षमता तुमच्या पंखामध्ये निर्माण हो आणि तुम्हाला भरघोस स्वप्न, तुमच्या आकांक्षा पूर्ण होण्यासाठी जनतेने तुम्हाला कौल देवो, या शुभकामना, या शुभेच्छा देतो. जय शिवराय.